घर बसल्या गुंतवणूक होईल आणखी सोपी.
काय रे, आजोबांच्या मोबाईलमध्ये काय करतोयस आता?
अरे दादा, माझं बँकेचं जे पण काही काम असतं किंवा माझं जे इन्व्हेस्टमेंटचं काम असतं, एकूण पैशाचं जेही काम असतं ते मी माझ्या फोनमधून करतो. पण आजोबा त्यांना बघ, सारखं बँकेमध्ये जावं लागतं किंवा मग ते बाबांना सांगतात. मग म्हटलं जसं मी माझं फोन सेव्हिंग्ज करायला वापरतो तसं मी आजोबांनाही शिकवेन.
पण त्यासाठी तू नक्की काय करणार आहेस?
दादा, काळजी करू नकोस. असे खूप ॲप्स आहेत ज्यांची मदत घेऊन आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो किंवा आपण जर पैसे गुंतवले असतील तर ते किती टक्क्याने वाढले आहेत किंवा त्यातून आपल्याला किती फायदा झाला आहे हे सगळं आपल्याला तिथून कळू शकतं. Groww, Stable Money, Grip Invest आणि अशा खूप ॲप्स आहेत ज्यांची मदत आपण इथे घेऊ शकतो. आता आजोबांना बँकेत जाण्याची गरज नाही. त्यांच्या पैशांच्या संदर्भातलं सगळं काम आता घर बसल्या होणार आहे. हे ॲप्स वापरायचं आणि त्यातून सगळं काम करायचं. हे नक्की कसं करायचं हे मी त्यांना आत्ताच शिकवतो.
अरे, हे एवढं सोपं आहे?
हो, तुलाही शिकवतो. तोपर्यंत तुम्ही आत्ताच mahamoney डॉट कॉम या मराठी वेबसाईटला आत्ताच भेट द्या आणि ही ॲप्स नेमकी कसली आहेत आणि अशा दुसऱ्या कोणत्या ॲप्स आहेत याबद्दल सगळी माहिती मिळवा.